नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपला Annadata agrotech चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, जर तुम्ही पीक नुकसानाची तक्रार दिलेली असेल, pik vima claim केलेला असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आज मी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, पीक विमा कंपनीला क्लेम केल्यानंतर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून एक प्रोसेस केली जाते. या प्रोसेसबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा भ्रम आहे की पीक विमा कंपनीला तक्रार केल्यानंतर पीक विमा आपोआप आपल्या खात्यावरती येतो. तर मित्रांनो, असं नाही. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आपला सर्वे केला जातो आणि तेव्हाच आपला पीक विमा आपल्या बँक खात्यावर येतो. आपण तक्रार केल्यानंतर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आपली तक्रार व्हेरीफाय केली जाते. तक्रार व्हेरीफाय झाल्यानंतर संपूर्ण माहिती अचूक असल्यास, आपल्या पिकाचे नुकसान खरोखरच झालेले असेल तर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आपल्या गावात जेवढे क्लेम करण्यात आलेले आहे त्या संपूर्ण शेतकऱ्यांची लिस्ट तयार केली जाते आणि ती लिस्ट पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या हातात दिली जाते आणि पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपल्या गावात येऊन आपल्या शेताचा सर्वे केला जातो व आपल्या पिकाचे खरोखरच नुकसान झालेले असेल तर त्या नुकसानाची टक्केवारी ठरवली जाते. ठरवलेल्या टक्केप्रमाणे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बँक खात्यावर पैसे पाठवले जातात. प्रोसेस करत असताना पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपल्या शेतात आल्यानंतर एक ऑफलाईन फॉर्म भरला जातो आणि ऑनलाईन सुद्धा आपला सर्वे सबमिट केला जातो. तर मित्रांनो, आपली टक्केवारी नक्की कशी ठरवली जाते, हा ऑफलाईन फॉर्म कसा भरला जातो आणि या फॉर्मसोबत कोणते डॉक्युमेंट जोडले जातात याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपला सर्वे नक्की कसा केला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या सर्वेक्षण अहवालाचा अर्ज तुमच्या शेताची पाहणी करत असताना पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून भरला जाईल. मित्रांनो, हा अर्ज करत असताना सर्वात आधी या ठिकाणी हंगाम निवडला जाईल. खरीप हंगामाचा सर्वे असेल तर खरीप हंगाम, रब्बी हंगाम असेल तर त्यावर टिक केली जाईल. त्यानंतर वर्ष टाकले जाईल. मित्रांनो, तुम्ही खाली बघू शकता यामध्ये सर्वेक्षणाचा दिनांक टाकला जाईल. ज्या दिवशी तुमचा सर्वे केला जातो त्या दिवशीचा दिनांक इथे टाकला जातो. त्यानंतर इथे दुसरा ऑप्शन आहे कंपनीचा I D. ज्यावेळेस तुम्ही तक्रार कराल त्यावेळेस तुमची तक्रार पीक विमा कंपनीने स्वीकारल्याच्या नंतर तुमचा एक I D तयार होतो आणि तो I D पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीकडे लिस्टवरती किंवा मोबाईल ॲपमध्ये दिसून येतो आणि तेव्हा तो I D इथे टाकला जातो. तसेच मित्रांनो, तुमच्या विमा पावतीचा क्रमांक सुद्धा या ठिकाणी टाकला जातो. तसेच नुकसान माहिती डॉकेट क्रमांक म्हणजेच तुमची क्रॉप इन्शुरन्स ॲपवरती किंवा कसल्याही पद्धतीची तक्रार दिल्याच्या नंतर तुमचा एक डॉकेट I D generate होत असतो आणि तो डॉकेट I D या ठिकाणी टाकला जातो.
तसेच मित्रांनो, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचा महसूल मंडळ, तुमची ग्रामपंचायत, तुमचं गाव आणि शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी भरला जातो. तसेच मित्रांनो, खाली विमाधारक शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव या ठिकाणी अशा पद्धतीने तुमचं नाव टाकलं जातं. तसेच तुमच्या ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ते पीक कोणत्या सर्वे नंबरमध्ये आहे तो सर्वे नंबर या ठिकाणी टाकला जातो. पोट हिस्सा क्रमांक असल्यास तो सुद्धा इथे टाकला जातो आणि तुम्ही कोणत्या पिकाचा विमा भरलेला आहे त्या पिकाचे नाव सुद्धा इथे टाकले जातात आणि तुम्ही किती क्षेत्राचा विमा भरला आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. हेक्टर आरमध्ये टाकलं जातं. तसेच पीक पेरणीची तारीख, पीक कापणीची तारीख म्हणजेच अंदाजित पीक कापणीची तारीख या ठिकाणी टाकली जाते. त्यानंतर तुमचे नुकसान झाल्याची तारीख आणि तुमची सूचना दिल्याची तारीख टाकली जाते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा फॉर्म भरला जातो. त्यानंतर आणखी तुम्ही खाली बघू शकता, सर्वेक्षणाचा प्रकार वैयक्तिक आहे किंवा नमुना या वैयक्तिक ऑप्शनवरती टिक केली जाते. तसेच खाली बघू शकता, नुकसानीचा प्रकार म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे तुमचं नुकसान झालेलं असेल किंवा काढणी पश्चात तुमचं नुकसान झालेलं असेल त्या ऑप्शनवरती या ठिकाणी टिक केले जाते. मित्रांनो, काढणी पश्चात नुकसान झालेले असेल तर नुकसानीचे कारण कसे आहेत बघा. गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळे पडलेला पाऊस, बिगर मोसमी पडलेले पाऊस किंवा अवकाळी पाऊस किंवा अन्य कोणतं कारण असेल तर ते लिहिण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा देण्यात आलेल्या आहे. तर पहा, विमा संरक्षित क्षेत्र, जलमय, ढगफुटी, गारपीट, भूस्खलन, वीज कोसळल्यामुळे लागणारी नैसर्गिक आग किंवा अन्य कारण यापैकी तुमचे जे नुकसानीचे कारण असेल त्यावरती टिक केली जाते. यामध्ये तुम्ही तक्रार करताना जे कारण निवडलेले असेल त्या कारणाच्या पुढच्या चौकोनामध्ये टोक केली जाते. तसेच मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये आंतरपीक आहे का? जर पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीला तुमच्या पिकामध्ये आंतरपीक दिसून आलं असेल तर होयवरती टिक केली जाईल आणि कोणकोणते पीक आहेत हे या ठिकाणी लिहिले जातील. जर आंतरपीक नसेल तर नाहीवरती टिक केली जाईल आणि सर्वेक्षणानुसार झालेली पीक आणि जर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेला असेल तर त्या प्रतिनिधीला जे पीक दिसून येईल ते पीक या ठिकाणी टाकले जाईल. तसेच नुकसानाची टक्केवारी अंकात टाकली जाईल आणि अक्षरात सुद्धा टाकली जाईल. त्यानंतर पुढे सर्वेक्षणानुसार नुकसानीचे क्षेत्र सुद्धा अंकात आणि अक्षरात टाकले जातील. मित्रांनो, जर तुम्ही एक हेक्टरचा विमा भरलेला असेल आणि त्या संपूर्ण क्षेत्राचा क्लेम केलेला असेल, तक्रार केलेली असेल तरी सुद्धा विमा कंपनीच्या प्रतिनिधीला जी माहिती दिसून येईल, अर्थात तुमच्या एक हेक्टरमधील किती क्षेत्रात नुकसान झालेले आहे आणि ते किती टक्के झालेलं आहे तीच माहिती या ठिकाणी लिहिली जाईल. तुमचं संपूर्ण क्षेत्र या ठिकाणी लिहिले जाणार नाही. जर तुमच्या पूर्ण क्षेत्रात नुकसान झालेले असेल तरच या ठिकाणी पूर्ण क्षेत्र येईल.
तसेच मित्रांनो, सर्वेक्षण स्थळ, अक्षांश आणि रेखांश सुद्धा या ठिकाणी टाकला जातो. विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने तुमचा सर्वे सबमिट करत असताना जो तुमच्या जमिनीचा अक्षांश रेखांश येईल तो अक्षांश रेखांश या ठिकाणी टाकला जाईल. तसेच तुमच्या पिकाची स्थिती टाकली जाईल. तुमचे पीक आहे किंवा पीक मिळाले नाही किंवा पीक पेरलेच नाही यावरती या ठिकाणी टिक केली जाईल. तसेच सर्वेक्षणास उपस्थितीचे नाव. आता मित्रांनो, सर्वेक्षणासाठी उपस्थितीचे कोण कोण असू शकतं? तसेच कृषी सहाय्यक, विमा कंपनीचा सर्वेक्षक, शेतकरी. जर कृषी सहाय्यक उपस्थित असतील तर त्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर आणि त्याची सही या ठिकाणी घेतली जाईल. त्यानंतर विमा कंपनीच्या प्रतिनिधी स्वतः या ठिकाणी सही करेल आणि शेतकरी किंवा शेतकरी प्रतिनिधीचा सुद्धा मोबाईल नंबर टाकून स्वाक्षरी घेतली जाईल. जर कृषी सहाय्यक हजर नसतील तर फक्त त्याचं नाव टाकलं जाईल आणि प्रतिनिधीकडे तुमच्या गावातील एकूण जमा झालेले संपूर्ण फॉर्म एकदा स्वाक्षरी करून घेतल्या जाईल. तसेच मित्रांनो, सर्वेक्षणाबाबत महत्त्वाची काही टिप्पणी असेल तर या ठिकाणी ती सुद्धा नमूद केली जाईल. अशा पद्धतीने हा फॉर्म भरून झाल्यानंतर प्रतिनिधीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा त्याचा मोबाईलवरून तुमचा सर्व सबमिट केला जाईल आणि सर्वे सबमिट करत असताना या फिजिकल फॉर्मचा सुद्धा एक फोटो घेतला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला सर्वे ऑनलाईन आणि ऑफलाईन सबमिट केल्यानंतर या ऑफलाईन अर्जासोबत आपल्या पीक विमा पावतीची एक झेरॉक्स प्रत जोडली जाते आणि हा फॉर्म कंपनीकडे पाठवला जातो व या ऑनलाईन फॉर्मवरती आणि ऑफलाईन फॉर्म भरलेली संपूर्ण माहिती मॅच केली जाते आणि ही माहिती मॅच झाल्यानंतर आपला क्लेम हा कॅल्क्युलेट केला जातो आणि कॅल्क्युलेट केल्यानंतर ठराविक वेळेमध्ये आपला पीक विमा आपल्या बँक खात्यावर वितरित केला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर सर्वात आधी व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना, मित्रांना शेअर करा.